नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आज आपण पाहत आहोत काजल आणि सोहमला सगळेजण एकत्र असे एकामेकांच्या मिठीमध्ये पाहतात आणि सगळ्यांना ते पाहून खूप मोठा धक्का बसतो. सगळेजण त्यांना पाहतात आणि मग दोघंजणं उठून उभे राहतात. त्यांना जाब विचारण्यासाठी संगीता पुढे जाते आणि मुलीला विचारू लागते हे काय चाललं आहे, तेव्हा ती काहीच बोलत नाही. आणि हे सगळं पाहिल्यानंतर खरं तर संगीताला फार राग येतो. ती पुढे सरसावते आणि काजलच्या गालामध्ये दोन तीन अशा सटसणीत वाजवते. आणि इकडे सोहमची आई काही वेगळं करत नाही, तीही पुढे जाते आणि सोहमच्या कानाखाली वाजवत त्याला प्रश्न करू लागते. त्यातली त्यात खरंच रोहिणी अनामिकाला म्हणत असते, तू खोर खूप छान प्लॅन बनवला आहे, तुझा प्लॅन मला खरंच खूप आवडला, त्याच्यात सगळ्यात होर सगळेजण होरपळून निघायला हवे असं काहीतरी कर. मग ती जोरजोरात रडू लागते आणि आरोप लावू लागते सोहमवरती. आणि ते सगळं ऐकल्यानंतर सोहमची आई त्याच्यावरती आणखी चिडते, संगीताही चिडू लागते मुलीवरती, तुम्ही दोघांनी काय केले नक्की असं जा विचारते, तुम्हाला लाज कशी वाटली नाही असं संगीता बोलत असतानाच रोहिणीमध्येच बोलून उठते, बहुतेक ह्या दोघांनी नवरा बायको जे करतात ते सगळं केलेलं दिसतंय, आपण अजून डोळ्यांनी काय पाहिलं नाही, एवढंच पाहिलं, पण हे आपण नसताना यांनी काय केले कोणाला माहिती आहे का? हे ऐकल्यानंतर रजनी इतकी जोरात चिडते आणि वंस असं काहीही होणार नाही. तर ती म्हणते माझ्यावर काय चिडते, तुझ्या मुलांना जाब विचार तू. मग आता इथे रजनी मुलाला जाब विचारू लागते, खरंच सांग तुम्ही दोघांनी असं काही केलं आहे का, माझी ना मान खाली जाईल असं, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. इथे सोहम नजर खाली झुकवून घेतो. सोहम काही उत्तर देत नाही. पाहिल्यानंतर संगीता तिच्या मुलीला विचारू लागते आणि काजललाही तोच प्रश्न विचारला जातो. काजलही त्या प्रश्नाचं काहीही उत्तर देऊ शकलेले नसते. हे पाहिल्यानंतर ह्या दोघांनी नक्कीच काहीतरी केलं आहे असं संगीताच्या लक्षात येतं. मग संगीता स्वतःच्या मुलीला इतकं मारू लागते, इतकं मारू लागते की तिची पाठ सुजवून ठेवलेली असते, इतकं मारते. आणि तिला मारत असताना सोहम म्हणतो तिला मारू नको, तिला लागेल. सोहमची आई त्याला हाताला धरत फरफटत घेऊन जाते आणि इकडे संगीताला मग अद्वैत थांबवू लागतो. मिसेस खरे प्लीज थांबा, स्वतःचं मन शांत ठेवा, आधीच इतके संकट आहे, अजून तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. हे सगळं काय होते खरंच मला कळत नाही आहे, पण आता मला घरी जावं लागतंय एवढं मात्र नक्की. घरी आबांची तब्येत बरी नाही, कलाची पण तब्येत बरी नाही, तिची पण काळजी घ्यायला हवी. तिला यातलं सगळं कळल्यानंतर तिला काय तोंड दाखवावं हेच मला सुचत नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही आणखी रडून स्वतःला संताप करून घेऊ नका. आणि ती माफी मागत असते, त्यात त्यात तोही म्हणत असतो आपण काहीतरी मार्ग शोधू, काहीतरी मार्ग काढू, यातनं बाहेर पडू, प्लीज तुम्ही सगळेजण डोकं शांत ठेवा, कोणीही कोणाला काही म्हणू नका आणि मी लवकर परत येईल, सगळं काही नीट करून, काळजी करू नका असं म्हणत तो बाहेर जातो. आणि इकडे संगीता मुलीवर राग काढत असते की तुझ्यामुळे तोंड दाखवायला कुठेच जागा राहिलेली नाही, मला फार वाईट वाटतं माझ्या मुलींवर मी असे संस्कार केले का. संगीता रडत असते. इथे आ रो सोहमही घरी सगळ्यांसमोर आरोपी बनून उभा असतो. त्याला सगळेजण जाब विचारत असतात, तू हे सगळं काय करून बसलात, कशाला गेला होता तू, तर गोळ्या औषधं गेला होता घ्यायला गेला होतास ना, रजनी त्याला विचारत असते. तो मात्र काहीही बोलूस किंवा सांगू शकलेला नसतो. रजनी त्याच्यावर चिडलेली असते, तुझ्यामुळे आता ह्या मुलीने आता काय करायचं, तिच्या बिचारीच्या आयुष्याचं तू खेळखंडोबा करून ठेवलास.
तिची अवस्था पाहून सरोज पुढे येते आणि सरोजही मग बोलू लागते, सोहम तुला कळ कळत कसं नाही, घरी काय परिस्थिती आहे, तू काय करून बसलाय, तुला भान कसं उरलेलं नाही. आबांना मात्र या सगळ्या गोष्टींचा त्रास त्रास होऊ लागलेला असतो आणि सौ सरोज अनामिकाची माफी मागायला सोहमला सांगत असते. सोहम मात्र अजिबात तिच्याकडे पाहत नाही आणि माफी मागणं तर दूरच राहिलं. इतकी फाडफाड सरोज तिला बोलत असते आणि सगळेजण तिथे ऐकत असतात. कुणाला काय करावं काय बोलावं काही सुचेना, पण आबांना मात्र खूप मोठा धसका बसतो. आबा टेन्शनमध्ये येतात, हे सगळं श्रापामुळे होते, मी केलेल्या पापाची शिक्षा माझ्या नातवंडांना भोगावं लागते. असं पाहत आबांना चक्कर येऊ लागते. अद्वैत पटकन जाऊन आबांना सावरू लागतो. आबा तुम्ही प्लीज शांत व्हा, असं करू नका. आणि तिथेच मग सरोज म्हणू लागते, बघ आबांची काय अवस्था तुझ्यामुळे झाली, तुझ्या आईची काय अवस्था झाली, तुझ्या बायकोची पण काय अवस्था झाली आहे, आत्ताच्या आत्ता जाऊन तिची माफी माग बरं, असं म्हणत मग सोहम लगेच तिथे तिची माफी मागायला तिच्याजवळ जातो आणि तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागतो. तीही काही कमी नाही, तिने तिचा रौद्र रूप दाखवलं. ती उठते आणि सोहमच्या कानाखाली सनकन वाजवते आणि त्याला म्हणते, तुझी लायकीच नाही मी तुला माफ करावं किंवा तुझ्यासोबत राहावं. आता मी ठरवलं आहे तुझ्यासारख्या माणसासोबत मी माझं आयुष्य बरबाद करणार नाही. तुझ्या तुला मी खूप चान्स दिले, पण तू त्या सगळ्या गोष्टींचा फायदा उचलला. मला आता तुझ्यासोबत राहण्यात अजिबात काडी मात्र इंटरेस्ट नाही. तू तुझं आयुष्य बघून घे काय करायचं, मी माझं माझं काय करायचं पाहून घेईल. आमच्या ती दोघींचंही आयुष्य तुझ्यामुळे खराब झालं आहे, काजलचंही आणि माझंही, असं म्हणत ती रूममध्ये जाते. तिच्या मागे सगळेजण धावपळ करतात, तिला समजवतात, प्लीज घर सोडून जाण्याचा निर्णय घेऊ नको. प्रत्येकजण तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतं. ती तिचे कपडे बॅगेमध्ये भरू लागते. तिच्या समोर सगळेजण हात जोडत असतात, प्लीज ऐक ना माझं, तू असं करू नको प्लीज, असं म्हणत सोहमच्या आई तिला समजूत काढण्याचा प्रयत्न करते. मी त्याला सांगते, त्याच्याशी बोलते, तो त्याचा निर्णय बदलेल, असं म्हणत असताना ती कुणाचंही काही ऐकत नाही. कितीतरी वेळा चान्स दिला आहे मी, तरीही त्या चान्सचा काहीच उपयोग झालेला नाही. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या मुलाची बाजू घेऊन मला इथे काही समजवू नका. तुमचा मुलगा तुमचं तरी ऐकतोय का ते तर पहा, असं म्हणत ती त्या रजनीला प्रश्न करू लागते. त्या प्रश्नाचं उत्तर तिच्याकडे नसतं आणि अनामिका मग तिची बॅग उचलते, धाव धावत पळत खाली जाऊ लागते. आजोबा अद्वैतला सांगत असतात, काही कर, तिला जाऊ देऊ नकोस आणि सोहमचा संसार मोडू देऊ नको, तिला थांबव, असं म्हणत अद्वैत तिच्या मागे जातो, तिला थांबवतो. मी तुला शब्द देतो, हवं तर तुला जे हवं ते मी करील, प्लीज तू जाऊ नको, असं म्हणत तिच्यासमोर तो विनवणी करत असताना ती स्वतःच हात जोडून म्हणते, तुम्ही कितीतरी वेळा मला असा शब्द दिला, त्याचा काहीच उपयोग झालेला नाही, आता तुम्हीच मला माफ करा, मी काही इथे राहायच्या मनस्थितीत नाही आणि मला थांबवण्याचा प्रयत्न करू नका, असं म्हणत ती हात जोडते आणि निघून जाऊ लागते. जाताना हसत असते. खरं तर हा सगळा प्लॅन अनामिका आणि रोहिणीचा आहे. ह्या घरात प्रत्येकाला त्यांनी वेड्यात काढून ठेवलं, हे कुणाच्याही लक्षात आलेलं नाही. सगळ्यांवरती जे काही संकट येत आहे ते ह्या दोघींमुळेच येते, हे अजून कोणाच्या लक्षात कसं आलेलं नाही. ज्या दिवशी येईल त्या दिवशी आपल्याला पाहायलाच मिळेल मोठा ट्विस्ट. आत्ता ह्या क्षणाला अद्वैतला वाईट वाटत असतं की मी ह्या सगळ्या गोष्टींचं कलाला काय उत्तर देऊ, कलाला जेव्हा सगळं कळेल माझी माझा भाऊ ती त्या तिची बहीण या दोघांनी काय करून ठेवले तेव्हा तिच्यासमोर कसं तोंड घेऊन जाणार. आबांनाही वाईट वाटत असतं की माझ्यामुळे हा जो श्राप घराण्याला लागला आहे त्याच्यात माझ्या मुलांचा संसार होरपळलाच, आता माझ्या नातवंडांचाही होरपळत आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा खरं तर जबाबदार मीच आहे. माझ्यामुळेच ह्या घराण्याला कधीच एकत्र कुटुंब किंवा जोडपी राहू शकत नाही असा श्राप जो आहे तो माझ्यामुळेच लागला आहे. देवी आईकडे ते प्रार्थना करतात की या श्रापातून प्लीज काहीतरी कर, मुक्त कर. आबांच्या डोक्यात तोच विचार सारखा घोंगवत असतो आणि झोपेतनं जाग आल्यानंतर आबा खूप घाबरलेले असतात. आबा सगळ्यात पहिले ते नारळ उचलतात. आता हे नारळ मी पहिले गावाला नेऊन पुरतो, तेव्हाच याच्यातनं आपल्याला काहीतरी मार्ग निघेल असा विचार करून ते तातडीने लगेच निघून जायचा प्रयत्न करतात. त्यांच्या मागे मागे रोहिणीला जाग येते. ती पाहते की आबा कुठेतरी चालले. मग आबा कुठे चालले तर ती पाहते आबा बहुतेक नारळ पुरायला चालले, पण तिने अगोदरच नारळांची आदलाबदली करून ठेवलेली असते. ते नारळ तिने घराच्या बाहेर फेकलेलं असतं, दुसरं नारळ आता आबांच्या हातात आहे. म्हणजे आबांनी कितीही प्रयत्न केले, देवीला कितीही साकडं घातलं तरी त्याचा काही उपयोग होणार नाही, कारण नारळाची आदलाबदली तिने केले म्हणून तिला फार आनंद होतो. आणि मग म्हणते, आबा तुम्ही कितीही काही करा, तुमच्या घरात आणि याला वाचवण्याचं पण नाही वाचवू शकणार, असं म्हणत ती घरात निघून जाते. पण इकडे पुढे आल्यानंतर आबा पडतात, आबांच्या हातातलं नारळ पण पडतं आणि आबांच्या हातातलं नारळ लांब उडून जातं आणि रोहिणीने फेकलेलं नारळ आबांच्या दृष्टीस पडतं. हेच ते नारळ, त्या नारळाला खूण पण होती. मग आबा ते नारळ उचलतात आणि निघू लागतात गावाच्या दिशेने. इकडे अद्वैत गाढ झोपेमध्ये असतात. आबा देवी आईच्या मंदिरामध्ये बसलेले असतात, माळाईचा जप करत असतात. देवी आईची आराधना करत असताना आबा डोळे बंद करून बसलेले असतात. ताडकन आबा डाळ डोळे उघडतात आणि म्हणतात, जागा हो. हे ऐकल्यानंतर अद्वैत तिकडे घामाघूम होऊन उठलेला असतो. आबांच्या त्या तो चेहरा ते सगळं पाहून तो खूप घाबरतो. हे काय होतं सगळं त्यांना काहीच समजेना. आणि मग तो आबांना शोधायला त्यांच्या रूममध्ये जातो. तेव्हा आबा रूममध्ये नसतात. त्याच्या लक्षात येतं आबा बहुतेक गावी गेले. मग त्यांच्या मागे मागे तो गावी जाऊ लागतो. इकडे आबा पोचलेले असतात. मातीमध्ये नारळ पुरण्यासाठी खाली बसतात. तेव्हा जोगती नाही तिथे येते आणि म्हणते, तुला काय वाटतं, तू हे नारळ पुरलं म्हणजे तुझं पाप आणि तुझ्यावर आलेला श्राप मुक्त होशील तू? अजिबात नाही. मग आबा म्हणतात, माझा जीव देऊ का मी? तो दिल्यावरती ह्या श्रापातनं माझं घराणं मुक्त होईल ना? त्यावेळेला जोगती नाही हसू लागते, असं काहीही होणार नाही, तुमचं घर न आणखी जास्त ह्या सगळ्या गोष्टीत होरपळत जाणार. तिथे अद्वैत येतो आणि अद्वैत आबांना म्हणतो, आबा काळजी करू नका, आता सगळं काही ठीक होईल, मी आहे ना, मी सगळ्या गोष्टींची जबाबदारी घेतली आहे, असं म्हणत आबांची समजूत काढत असतानाच त्याला त्याच्या आईचा फोन येतो आणि आई त्याला सांगू लागते, इथे कलाची तब्येत फार बिघडली, कलाला काही सुधरत नाही, ती ग्लान ग्लानीच्या अवस्थेत गेली, तिच्या जीवावर बेतते बहुतेक, तिच्या तिच्यासाठी आत्ताच्या आत्ता घरी या असं म्हणत सरोज अद्वैतला घरी बोलवते. कलाची तब्येत जास्त नाजूक झाली आहे, तिचा जीव जाण्याची शक्यता आहे असं सगळं कळल्यावर अद्वैतच्या पायाखालची जमीन सरकते. चला तर मग पुढे अजून जे काही होणार ते पाहायला आपण सगळेजण तयारच आहोत.
चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. आपण पुढे येणार नवीन व्हिडिओ लवकरच पाहू. धन्यवाद.
आता तरी.